अहो बाई बाप्पा, शेळ्या कशा सोडल्यात म्हणा मध्ये तुम्ही हे भुईमुंगात, भुईमुंगामध्ये.
काय बेसरमीत का? हा, अगं तू आधी इकडे ये.
हम्म सांगा मला.
शेळ्या का सोड्या सांगू का?
हा मग.
मला सांग, पंधरा हजार रुपये ह्याला खर्च केला भीम.
हम्म
किती?
पंधरा हजार.
पंधरा हजार.
हम्म
सांग ह्याला मला, ह्याला हा एक तरी शेंग, ह्याला बघाय तरी शेंग आहे.
मग आता काय करावं? बी बी फेल लागल्यास त्याला काय करावं?
बी फेल लागल्यास काय करावं?
हम्म
भुईमुंग पेरा, भुईमुंग पेरा, पेरा भुईमुंग. होय वावराच्या बाहेर तिकडं.
आता खर्चा पाणी करावंच लागत आहे. ते काय आपल्या हातात आहे का? पैसे माल पडोस तर आपल्या हातात काही नसतंय.
मी मी तर म्हणलो होतो ज्वारी करायची आहे आपल्याला, ह्या ठिकाणी ज्वारी करायची आहे.
हा मग आता काय करावं? झालंय असं, आता प्रत्येका वेळेस असं काय होणार आहे का?
पण माझं जर ऐकलं असतंच तर दहा पंधरा कटे ज्वारी नसती झाली.
आता डबल कशाला असं होईल? हे उगा आता गारव्यानं बी फेल लागलं म्हणून माल लागलं म्हणून
हं? तुझं उठलं की तुझं उठलं की भुईमुंग पेरा, भुईमुंग पेरा. पंधरा हजार रुपये खर्च करून आज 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 एक रुपया सुद्धा उत्पन्न नाही आपलं, आहे का?
हे ढोरं समजा तिकडे गेले तर काय करावं? काय करावं मग आता?
हं?
हाय ते हाय, आता शेतकऱ्याचं काय. मग तिकडे गेले मग खायले का हे वासरू
बघ कुठला येईल उपटून बघ, काहीतरी आहे का बघ ह्याला.
काहीच नाही माल.
आज ह्याला पेरून झाले तीन महिने कंप्लीट.
हो तीन महिने.
किती महिने? मग तीन महिन्यामध्ये आज ह्याला पूर्ण माल लागायला पाहिजे होता.
हम्म कारवडच काहीच लागलं नाही, माल फेल लागलाय.
लागले का काहीतरी?
काय करणार होता आता? टाक
आता डबल मला तू इथून पुढे राय द्यायची नाही शेतामध्ये काय पेरायचं ते.
ट्रॅक्टर लावा संध्याकाळी.
संध्याकाळी रुटर बोलवून समजा हे रुटर करून टाकायचं ह्याचं, आणि संध्या गावाच्या शेळ्या बोलून आज चारायच्या आता.
हम्म करा करा ड्रो हो रुटर करा. ते का ते कारवड हाणू द्या.
चल होय वावराच्या बाहेर,
मग तर तुम्हाला तर काय नाही, ते ह्यातच पडले.
चल तिकडं
<laughs> अहो भाईच बाप्पा, इतकं राग राग करू नका. मला बाहेर काढून काही उपयोग नाही. झाले ते झाले, आता हाय ते खरं झालंय आपल्या वावरात.
शेतकऱ्याच्या.
शेतकऱ्याचं आपल्या हातात काही नसतंय, फक्त कष्ट करायचं असतंय.
हम्म
मालाचं आपल्या हातात काही नसतंय.
मग आता तर तू काय कर, आता तर वावरातच येऊ नको.
हम्म नाही नाही नको, वावरात येऊ नको म्हणून जमत नसतंय.
चल होय आता वावराच्या बाहेर,
ते ढोर मग ते हे होते तर फुकट फातरी खाते तर.
कुठं जात नसेल, चल वावराच्या बाहेर होय.
हो हो
माझी मी घेतो शेताचं बघून.
करा काय करायचं ते.
भुईमुंग पेरा आणि भुईमुंग पेरा. पंधरा हजार गेले पाण्यात, मी केलेली मेहनत गेली पाण्यात, समजा कष्ट पाण्यात गेलं. जय जवान जय किसान.